बारामती लोकसभा मतदारसंघात सुनेत्रा पवार यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी पत्राद्वारे वीरधवल जगदाळे यांनी केली आहे. वीरधवल जगदाळे हे अजित पवारांचे निकटवर्ती आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं सुनेत्रा पवार यांना उमेदवारी मिळावी अशी मागणी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं सुनेत्रा पवार यांना उमेदवारी मिळावी अशी मागणी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. सुनेत्रा पवार यांचं बारामती लोकसभा मतदारसंघात काम आहे, त्यांच्यासाठी चांगलं वातावरण आहे, त्यामुळे सुनेत्रा पवारांना उमेदवारी द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
बारामती लोकसभा मतदारसंघातनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आदरणीय सुनेत्रा वहिनी पवार यांना उमेदवारी द्यावी अशा प्रकारची मागणी मी आणि दौंड शहरातील आणि तालुक्यातील असंख्य कार्यकर्त्यांनी माननीय प्रफुल्लभाई पटेल तसेच प्रांताध्यक्ष श्री सुनील तटकरे साहेब यांच्याकडे केलेली आहे. ही मागणी करायचं मुख्य कारण म्हणजे सुनेत्रा वहिनींचा बारामती तालुका, इंदापूर, दौंड आणि इतर तालुक्यांमध्ये त्यांचा जो इतर संस्थांमार्फत म्हणजे एन्व्हायरमेंटल फोरम असेल आणि ज्या काही सामाजिक संस्था आहेत त्या सर्व संस्थांमधनं ज्या त्यांचा जो संबंध आलेला आहे त्यामुळे आम्हाला असं वाटतं की सुनेत्रा वहिनी पवार ह्या आमच्या खासदार म्हणून योग्यच ठरतील अशी आम्हाला 100% खात्री आहे.
पत्राद्वारे मागणी केली आहे प्रफुल्ल पटेल यांना, त्यांच्याकडून काय तुम्हाला उत्तर, आश्वासन वगैरे?
प्रफुल्ल पटेल साहेब आणि तटकरे साहेब हे दोघेही सध्या अधिवेशन चालू आहे संसदेचं, त्यामुळे दिल्लीत आहे. या संदर्भात त्यांनी आपली जी मागणी आहे ती लेखी पत्राद्वारे पाठवा असं सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे त्यांच्याकडे मागणी केलेली आहे. आणि नंतर फोनवर चर्चा झाली त्यावेळेला त्यांचं असं म्हणणं पडलं की हा एकत्रित निर्णय होणार आहे, त्या मागणीचा विचार करू असं त्यांच्याकडनं आलेलं आहे.
जागा वाटपात ही जागा भारतीय जनता पक्ष होती, पण आज कशा पद्धतीने
आता कसं झालेलं आहे, तिन्ही पक्ष एकत्र आलेले आहेत, त्यामध्ये भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना शिंदे गट सर्व एकत्र आलेले आहेत. आणि ज्या जागा राष्ट्रवादी काँग्रेसचे पूर्वी खासदार होते त्या ठिकाणी ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीलाच म्हणजे ज्या त्या पक्षांना सोडायचं असं एक धोरण, सार्वजनिक धोरण या तिन्ही पक्षांचं आलेलं आहे असं कळतंय. त्यामुळे ही जागा 100% राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला सुटणार.
अजित पवार यांनी बारामतीमध्ये नुकतंच मी उमेदवार म्हणूनच येणाऱ्या खासदारकीला ना आमदारकीला मतदान करा, विशेषतः खासदारकीला, तर याचे नक्की सुतोवाच काय की ते
नाही, मी म्हणजे त्यांचं असं म्हणणं पडलं की जो कोण उमेदवार असेल ते देतील तो, ते स्वतः मी उभा आहे असं समजून त्या ठिकाणी मतदान करावं अशी त्यांची अपेक्षा आहे.
ते सुतोवाच तर नाहीत ना की
नाही, तसं मी नाही म्हणणार सुतोवाच म्हणून. आता ही आमची मागणी, आता त्यांच्या मनात काय असेल तर हे मी नाही सांगू शकत.
त्यांनी त्या ठिकाणी बोलणार नाही. तुम्ही आज पत्रकार परिषद घेऊन किंवा पत्राद्वारे मागणी करणं म्हणजे हे कुठेतरी अजित पवारांच्या निकटवर्ती असल्यामुळे सामने होतो.
साम्य
नाही, तसं काही नाहीये. अजितदादांचा विषय वेगळा आहे, त्यांनी बारामतीमध्ये हा विषय घेतलेला आहे. आता हा आम्ही विषय कधी घेतलेला आहे की ज्या वेळेला पक्ष आणि चिन्ह हे ज्या वेळेला आमच्या दादांच्या बरोबर त्या ठिकाणी आलेलं आहे तेव्हा आम्ही ही मागणी केलेली आहे. आता सगळं पिक्चर अगदी क्लिअर झालेलं आहे किंवा आपल्याला हे चिन्ह मिळणार, त्याच्यामुळे ह्या चिन्हाखाली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमार्फत सुनेत्रा वहिनींनी उमेदवारी करावी अशी आमची त्या ठिकाणी विनंती राहील.
आपण बऱ्याच दिवसापासून दौंडच्या राजकारणात एक व्यक्तिमत्व पाहिलं जाते, परंतु दौंडमध्ये दोन गट पडल्यानंतर राष्ट्रवादी पक्ष अजित पवारांना मिळाले. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत कशा पद्धतीने सद्यस्थितीत तरी दौंड?
दौंडची परिस्थिती एकदम चांगली राहील. त्याचं मुख्य कारण म्हणजे तीन पक्षांचं सरकार वरती आहे, केंद्रात आहे, राज्यात आहे आणि जिल्ह्यात सुद्धा आहे. त्यामुळे सगळ्यांना जे उमेदवार देतील, म्हणजे राष्ट्रवादीचा उमेदवार असला तर त्या ठिकाणी सर्वांना हे काम करावंच लागेल आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की आम्हाला या ठिकाणी चांगलं मताधिक्य प्राप्त होईल.
Wajid Bagwan, star Maharashtra news, Daund. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.